तर तुम्हा सगळ्यांसाठी एक अनाऊन्समेंट करायची आहे. अनाऊन्समेंट अशी आहे की आम्ही एक नवीन बिझनेस चालू करतोय, म्हणजे मी म्हणजे माझा भाऊ चालू करतोय, राम भाऊ, ram sawale तुम्हाला माहिती असेल. एक Youtuber आहेत ज्यांचे 1 लाख सबस्क्रायबर रिसेंटली कंप्लीट झालेले आहेत आणि जे आता धंद्यामध्ये उतरत आहे, म्हणजे बिझनेसमध्ये नवीन बिझनेस चालू करायला याच्यात सांगा कसं वाटतंय?
कसं वाटतं?
हां, चांगली आहे का?
चांगली गोष्ट आहे ना भैया.
त्याला तुम्हाला वाटतं की सक्सेस मिळेल त्याला?
काय हा हा काही काही करला ना, करून पाहायचं.
बरं बरं, शुभेच्छा द्या ना त्याला.
शुभेच्छा. भारी शुभेच्छा. नवीन नवीन व्यवसायाला.
हां, राम भाऊला हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
बसवलं म्या, अशी डुटल्या खायली, अशी झोपायली मांडीवर.
मग
सर्दी आल्यावर हे घेते.
हां हां,
हलकी तर झाली रे, खराब झाला रे लेकरू.
दातामुळे खराब झालं ती.
बारीक तोंड झाला. त्याचं हाडाहाड करून घेतील लय आता.
काय तुझ्या शाळेत आज सांग, इकडे बघ.
खुर्ची.
खुर्ची का संगीत खुर्ची? संगीत खुर्ची आहे का?
येतात ते बडीशोप.
बरं, तू संगीत खुर्ची खेळणार आहेस का नाही?
खेळणार आहे.
खेळणार आहे का? तू शाळेचा ड्रेस दाखव ना बाळा एकदा, काढ ना स्वेटर काढ एकदा, मला दाखव ड्रेस कसा दिसतोय तुला. तर तसा नाही दाखव, तसा नाही दाखव, तसा नाही दाखव, तसा नाही दाखव. हा, तसा आहे का? ती तुम्हाला दाखवायलाच तयार नाहीये, कारण की ते ड्रेस आता हे झालेलं आहे, स्वेटर घातलेलं आहे.
आता थंडी पडली ना बाहेर.
थंडी पडली का बाहेर? किती किलो पडली?
200 रुपयाला.
200 रुपयाला पडली का? बरं. आज हिच्या शाळेमध्ये आहे संगीत खुर्ची, आणि संगीत
थांबायचं बोर्ड आहे.
खुर्ची तिची नाही आहे, तिच्या मम्मीसाठी आहे.
काहीच नाही टोचत हे, काहीच नाही टोचत,
लांब हो, चल लांब हो, दर्शक दर्शक लांब हो. हा, तर संगीत खुर्ची कोणाची आहे?
काहीच नाही टोचत.
मम्मी लोकांची आहे का?
हा,
मग
पप्पाशी नाही, लडकीशी असते.
लडकीची असते का? मग तुझी मम्मी येणार आहे का संगीत खुर्ची खेळायला? येणार आहे का मम्मी?
मम्मीच जिंकणार,
मम्मी जिंकणार. मम्मी येणार आहे का विचार मम्मीला पहिले. मम्मी तर मला दिसत नाही येणार आहे म्हणून.
मम्मी जिंकणार आहे.
नाही, तुझी मम्मी येणारच नाहीये संगीत खुर्ची खेळायला.
मी येणार खेळायला, बच्चे येते खेळायला.
काय बच्चे ते म्हणतीन काय नाही पोरी. शाळेचा टाइम झालेला आहे, शाळेत निघायचं का नाही तुला? हा,
मग हे तुटलं मला.
बरेचसे लोक म्हणतात तुम्ही परीचा अभ्यास घेताना दिसत नाही, तर परीला अभ्यासच काय असतो तिचा मला माहित नाही अजून, म्हणजे तिला अभ्यासच नसतो सध्या करण्यासाठी. आणि तिकडे बघा ढुंडू आलेला आहे, ढुंडू का रे ढुंडू इकडे बाळा,
भेंडी ती खाती, ती टिक्का टिक्का खाती, ती टिक्का खा,
काय हाय, how are you? तुम्ही रात्री 1 वाजता रडत होता, तुम्ही सकाळी 5 वाजता रडत होता.
ती टिक्का खाती.
कोण रेडी बाई तू? तिला मोहरी असे लकलक करी चाल म्हणजे मोहरी घेऊन.
हे बघ, ते मारते का? का रडते आजी ती एवढी?
उठत्यात.
दूध प्यासाठी उठते ना रे भाऊ.
हा
हे काही लोक लवकर घेत नाही.
हा हा.
आपल्याला दिसती शांत, पण ती जास्त रडायला लागली आजकाल.
हो.
जास्त रडती बरं कोमल ती.
अगं बाई,
हा, हू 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 करते आता ती.
ऐक ऐकत नाही आता रडला.
रात्री असं बसवलं म्या, अशी डुटल्या खायली, अशी झोपायली मांडीवर.
मग
सर्दी आल्यावर हे घेते.
हा
हलके तर झाली रे, खराब झालं रे लेकरू.
दातामुळे खराब झाली ती.
बारीक तोंड झाला. त्याचं हाडाहाड करून घेतील लय आता दिवसांदिवस.
पप्पा उठले की नाही? मम्मी पप्पा?
मम्मी गेले आंघोळीला, पप्पा उठतच नाही.
पप्पा, पप्पाचं काय बाबा, पप्पा राजा माणूस आहे.
डोळे सुजले मारते,
पप्पा स्वतःला गरीब गरीब म्हणून घेतो.
हो.
चांगली संधी मारून घेत.
गरीब कशाने का आई? पहिल्या महिन्यामध्ये घेतली साखळी, दुसऱ्या महिन्यात घेतला आयपॅड, आता या महिन्यामध्ये मोबाईल.
कशाच गरीब कोण म्हणेन रे,
तशी गरिबी मायावर या बाबा. काय म्हणती कोमल? आता कोमल इकडे साईडला बसलेली, मी काय तुम्हाला दाखवत नाही तिला सध्या.
तुझ्यावर गरिबी येते पण तू दाखवत नाही.
मग तेच असतं ना, मग गरिबी यावं मला रामभाऊ सारखी यावं बाबा. रामभाऊ
रामभाऊच्या वर येते तुला, पण तू दाखवत नाही ना.
परीकडे ठेव माईक. हां, तर त्यामुळं कसं आहे, आपण गरिबी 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 बोलून नाही दाखवायला पाहिजे, नाही का? आता एवढे दिवस गरिबीत काढले नाही का बरं आजी आपण?
वा.
मग
गरिबीची जाणीव नाही पाहिजे का मग?
राम बोला नाही त्या गोष्टी, तर काय करता?
मग मी म्हणते जिथं रुपया खर्च करायचा ना तिथं 2 रुपये कवा नाही करा माणसा, रुपयाच करायचा.
नको दाखवून बा. हा,
अशी गोष्ट.
परी
काय करा तुम्ही सांगा बरं, असं असलं की
पैसा झाला ते एरी नाही उडा माणसानं, कामाकामी उडा.
लयच अवघड आहे मित्रांनो. चला यांचं आवरू द्या, यांचं आवरलं की मी तुम्हाला परत भेटतो, ठीक आहे? नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? गुड मॉर्निंग आमच्या पिहूकडून तुमच्या सगळ्यांना. पिहू सकाळ सकाळी 5 वाजता उठून तुम्हाला गुड मॉर्निंग करत आहे, पण बसत नाही. काय करणार सांगा. आज परीच्या शाळेमध्ये कोमल जाणार आहे संगीत खुर्ची खेळण्यासाठी.
जाणार होईल पाहिजे टाकलं टाकलं
शाळेत परीच्या
आता नको देऊ ना, मगाशी तेच केलंय. कुठं दिला
बाई आली.
ते द्या काहीतरी दिलं खायला.
पप्पा पप्पा चालू. Good morning.
उठा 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 उठा, चल इकडे तू.
शर्ट काय कजवळून गेलं ग तुझं? का ग कोमल, शर्ट दुसरं घाला ना.
घाला ना आज, आज आंघोळ करायची तुला.
पाणी.
आंघोळ करायची आहे का
हा कोमल, पाणी तापलं?
त्याला दोघीला आंघोळ घाल,
तुला? शंभो करायची, शंभो शंभो करते शंभो तू.
हा का पाणी तापलं?
तापला असं आता.
दोघीला घाल.
बाई, काय खाती, काय खाती?
आणि नाही का दारावर आलेले हे कुरकुरे घेतलेले आहेत. हे आहेत कशाचे कोमल? गव्हाचे आहे का
हे साबुदाण्याचे.
साबुदाण्याचे का?
अगं अगं
हे बघ कसे झाले बा.
तुला माहिती हा
हो माता, धर बा धर. आपण असं लावू, आपण असं लावू. मी देते हातात, तू खाली पाड.
गव्हाचे असते मग मा
गव्हाचे असेल ते गव्हाचे, साबुदाण्याचे कोण द्यायला बाबा एवढं स्वस्त यांना?
हो रे बाबा, मी नाही खात बा.
साबुदाण्याची पण आहे ना, ती बाई म्हणली ना आम्हाला उपासाला मग
चालते म्हणे का
साबुदाण्याची म्हणली.
बघू दे इकडे. हे आमच्या दारावर विकायला येतात बघा.
असं
त्यांचं म्हणणं आहे की हे साबुदाण्याचे आहे, पण मला असं वाटतं हे साबुदाण्याचे नाही आहे, हे तांदूळाचे किंवा गव्हाचे आहे.
नाही रे, शब्दाने त्यांचे पाच होते
लोक काही तयार करतात आजी.
गव्हाचे होते पांढरे नाही.
काय बाळा? धर. Good girl, good girl. Ritu, ए रितू, पप्पा कुठे गेले तुझे?
मंदिरा
गेले का
तिला आवाज दे.
पिओ. हा मला वाटतं.
जेवायची तयारी का करणार कोमल?
काय करतो सांगा ना तुम्हाला.
सोमवारी आहे
गोबीची भाजी करा,
गोबी कोणती?
पत्ता गोबी छान अशी.
पत्ता गोबी.
आणि इकडे बघा पाणी उकळायला ठेवलेले, कारण की कडे आज आम्हाला स्वच्छ करायची आहे खूप छान अशी, मस्त अशी स्वच्छ करायची हिला. काय वाटतंय मित्रांनो, होईल का? गॅस बंद केला काय? कमी कमी केलं का?
नाही, कमी केला पुरं उत आलं हा का पूर्ण फेस फेस आलं बंद केला.
हा उती होती त्याला. छान अशी स्वच्छ निघली पाहिजे. त्याच्यात बेकिंग सोडा टाकलेला आहे, लिंबू टाकलेलं आहे, परत डिशवॉश लिक्विड टाकलेलं आहे. खतरनाक कॉम्बिनेशन आहे. बघू काय होतंय. तर तुम्हा सगळ्यांसाठी एक अनाऊन्समेंट करायची आहे. अनाऊन्समेंट अशी आहे की आम्ही एक नवीन बिझनेस चालू करतोय. म्हणजे मी म्हणजे माझा भाऊ चालू करतोय, राम भाऊ, ram sawale, तुम्हाला माहिती असेल. एक Youtuber आहेत ज्यांचे 1 लाख सबस्क्रायबर रिसेंटली कंप्लीट झालेले आहेत आणि जे आता धंद्यामध्ये उतरत आहे, म्हणजे बिझनेसमध्ये उतरायचा विचार चालू आहे. तर पहिले आपण काय करूया, आपल्या घरामध्ये सगळे लोक आहेत ना, त्यांची एक एक राय घेऊया, त्यांना कसं वाटतंय ते व्यवसायाविषयी, तो व्यवसाय कुठला आहे काय आहे, मी सगळं काही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि मला आनंद होतोय की रामभाऊ काहीतरी करताय, त्यामुळं चांगलीच गोष्ट आहे. चला, आई बसलेली आहे. आई, तुला कसं वाटतंय? सर
हे काय?
हे माईक आहे, त्याच्यात सांगायचं तुम्हाला.
मला खूप आनंद होते.
बरं, तुम्हाला वाटतं का बिझनेस सक्सेसफुल होईल रामभाऊचा?
होते.
होते का? मग रामभाऊन असंच करायला पाहिजे का?
हो, पाहिजे ना काही ना काही.
हां, तेवढं आहे, काही ना काही पाहिजे.
मग
आणि त्याला व्यवहार ज्ञान पण यायला पाहिजे का नाही?
हो, म्हणजे कसं एकदा लागलं की लागलं ते, मग त्याला व्यवहार समजते, काय आणायचं काय नाही, किती भाजी आणायच्या.
ओके, माईक आहे.
हे माहीत आहे का?
चला आपण दुसऱ्यांना विचारू. कोमल आहे. कोमल, तुला कसं वाटतंय आपल्या घरामध्ये एक नवीन <laughs> व्यवसाय चालू होतोय?
चांगली गोष्ट ना.
चांगली गोष्ट आहे ना?
हो.
सपोर्ट करणार?
हो,
त्यांच्याकडे जाणार तुम्ही खाण्यासाठी?
जाईल नक्कीच.
नक्कीच जाणार. आणि सक्सेस होईल का रामभाऊ, तुम्हाला काय वाटतंय?
होईल, मेहनत केली तर होतं सगळेजण सक्सेस.
होईल का? ओके, अभिनंदन द्या ना त्यांना,
शुभेच्छा त्यांना.
शुभेच्छा. ओके, इकडे रोहिणी आहे. रोहिणी <laughs> सांग,
काय
कसं वाटतंय तुला तुझा नवरा नवीन व्यवसाय चालू करतोय?
भारी भारी वाटतंय.
भारी वाटतंय. सक्सेस भेटेल का?
हो,
ओके,
त्यांनी जर मेहनत केली तर भेटेल.
बरं बरं, अभिनंदन करा त्यांना.
हो, अभिनंदन तुम्हाला, खूप शुभेच्छा.
सॉरी, शुभेच्छा द्या, शुभेच्छा द्या. हां, चालू व्हायचा बाकी अजून बिझनेस, म्हणून अभिनंदन आहे, शुभेच्छा. इकडं आजी आहे. बोला आजी,
हां.
बोला याच्यात.
हां,
कसं वाटतंय तुम्हाला रामभाऊ नवीन बिझनेस टाकतोय?
चांगलं वाटते बा.
चांगलं वाटतंय का?
हो.
बरं, काय त्याला दोन शब्द सांगणार का तुम्ही?
हा,
काय सांगणार?
चांगलं चला, चांगलं व्हा.
चांगलं व्हायला पाहिजे का?
हा,
बरं बरं, आशीर्वाद द्या ना त्याला.
चांगले आशीर्वाद, आशीर्वाद, नमस्कार.
हां, असे पाय पडून आशीर्वाद असतो मित्रांनो. ठीक आहे, हे झालं आजीचं.
हो.
इकडं आमचे दादा आहेत. दादा सांगा बरं, तुम्हाला काय वाटतं रामभाऊ नवीन बिझनेस चालू करायला, याच्यात सांगा कसं वाटतंय?
काय झालं? कसं वाटतं?
हां, चांगली आहे का त्याला?
चांगली गोष्ट आहे ना भैया.
तुम्हाला वाटतं की सक्सेस मिळेल त्याला?
काय हा हा काही ते करला ना, करून पाहायचं.
बरं बरं, शुभेच्छा द्या ना त्याला.
शुभेच्छा बा, भारी शुभेच्छा नवीन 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 व्यवसाय.
हां, रामभाऊला हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा रामभाऊला.
हां, बाकी आता सगळं झाले. माझंच मत तुम्हाला सांगायचं राहिलेलं आहे. माझं मत पण मी सांगणार आहे, काय आहे काय नाही तर. हां हां,
मी माहिती का, <laughs> मी गल्ल्यावर बसणार.
आईचं वेगळंच सोंग आहे बाबा.
मग माझं मित्र म्हणला, माझा मुलगा म्हणला, आईला पहिल्या दिवशी नेऊन गल्ल्यावर बसायचं.
आहे कोणाचं काय तर कोणाचं काय.
<laughs> तरी त्यांचा असा विषय आहे. आणि रामभाऊ जो आहे ना, तो समोसा राईस तुम्हाला माहिती आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये समोसा राईस चांगला भेटतो आणि तेच त्यांना करायचा बिझनेस केलेला आहे. समोसा राईसची एक तो स्टॉल टाकणार आहे इथे बस स्टँड जवळ. त्यांना विचार चालू आहे, आता ते काय करतील अजून माहिती नाही. करणार आहे ना?
थोडी मदत करावं तुम्ही.
मदत करा म्हणते मी थोडी, माझा असा आशीर्वाद आहे त्याच्यावर.
मदत कशी?
आशीर्वादच पाहिजे.
हा, आशीर्वाद पाहिजे, भावाचा सपोर्ट असणं गरजेचं आहे.
आणि माहिती का, थोडं सपोर्ट करा, कारण ओळखी पाळखीच सांगा.
अरे बाबा, ओळखी बाळखीचं म्हणतोय तो, तर तो कुठं लक्ष देतोय सध्या? तो हुडहुड तर करतोय, तो बाहेर तर पळतोय, तो घरी पण थांबत नाही मित्रांनो.
ते ते हळूहळू करते. जेवढं तुझं हे पडन भैया तेवढं त्याचं पडत नाही ना.
अरे गंज बाबा, मला बी कळते त्या गोष्टी, पण आता त्याला त्या गोष्टी समजायला पाहिजे ना.
रूम वेम त्याला त्याला काय समजते.
असं नाही जमत आई.
आपण थोडं त्याच्यावर लक्ष ठेवा भैया, वाया नाही गेला पाहिजे.
मित्रांनो कळालं का? वाया नाही केला पाहिजे असं आईचं म्हणणं आहे. लग्न गिग्न सगळं झालं, आता वाया जाणार आहे का तो?
काय सांगता नाही येत.
लेकरं बाळ झाल्यावर वाया नसतं जात आई.
थोडीशी थोडं त्याचं मन कमी आहे, कच्च आहे, तुझ्यासारखं नाही.
तर नमस्कार. हां, आणि तुमच्या माहितीसाठी हे बघा. नमस्कार जालनेकरांनो, आज आपण आलेलो आहे जालन्यामधील 10 वर्षापासून तुमच्या सेवेत असणाऱ्या मॉन्जिनीस केक शॉप मध्ये. हे जे आहे ना, हे असे व्हिडिओ चालू केलेले मी जालना शहरामध्ये आमच्या. जेही ज्यांना आपला व्यवसाय प्रमोट करायचा असेल ते आपल्या पेजवर करू शकता. मी एक पेज ओपन केलेलं आहे स्वस्त जालना नावाने, तर प्लीज इंस्टाग्रामवर जाऊन स्वस्त जालना नाव सर्च करा आणि आपल्या पेजला फॉलो करा, कारण की तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. हा एक नवीन व्यवसाय चालू केलेला आहे. व्यवसाय कशामुळं की सध्या तरी आपण फ्रीमध्ये करतोय. एक 10 लोकांचा आपण फ्रीमध्ये करणार आहे. स्टार्टिंगची जी ऑफर आहे ती 10 शॉपची आहे. जर की तुमचं शॉप असेल जालन्यामध्ये आणि तुम्हाला प्रमोट करायचं असेल तर त्या IDवर एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता आणि मला सांगू शकता तुमचं कुठे दुकान आहे, काय कसं प्रमोट करता येईल, सगळं काही आपण तिथे करू शकतो. तर लवकर जा, इंस्टाग्रामला सर्च करा स्वस्त जालना, किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देऊन टाकतो माझ्या इंस्टाग्राम चॅनलची. तुम्ही नक्की तिथे जाऊन चॅनल सबस्क्राईब करा, कारण की तुमची फॉलो करा, कारण की तुमचा सपोर्ट तिथं खूप गरजेचा आहे. सध्या तरी नवीन असल्यामुळे तुमच्या ओम दादाला तुम्ही सपोर्ट कराल अशी अपेक्षा करतो. आणि चला आता मी काय करतो, ते कोमलला सोडायचं आहे, परीला पण आणायचं आहे. आणि परीला घ्यायला चला ना मग,
तुम्हाला दोघांनाच बोलवलं,
मी तिकडून तिकडे जाणार आहे.
मी हिला सोडून नाही.
आणि परी
तुम्ही गेले ना 11:30ला, तेव्हा सोडणार आहे ते. आहे ना कोण?
चला मित्रांनो, मी जातोय परीच्या शाळेमध्ये आणि मी तुम्हाला थोड्या वेळानंतर परत एकदा भेटतो.
ते येतात दोघी माहिती की.
ठीक आहे, चला.
किती लांब आहे?
इथे जवळ शाळा आहे, जास्त काही लांब नाही आहे म्हणून टेन्शन नाही. माझ्यासोबत इकडे सुदर्शन आहे आणि तुम्हाला माझा आवाज क्लिअर येत असेल कारण की मी इथे माईक यूज करतोय हॉलीलँडचं, तुम्हाला जसं सांगितलं होतं. तर सुदर्शन, मला एक विचारायचं आहे की रामभाऊ एक नवीन व्यवसाय टाकताय, तुला कल्पना आहे की त्याची?
हा. कल्पना तर नाही, पण तू म्हटला होता ना काहीतरी व्यवसाय करायचा आहे त्याला.
हां, तर तो व्यवसाय टाकतोय समोसा राईस.
तेच. समोसा राईस.
हां, तर तो बस स्टँडला टाकतोय, तर त्याच्याविषयी तुला काय वाटतंय? म्हणजे मी सगळ्यांना सगळ्यांचे मतं विचारलेत की त्यांना काय वाटतंय, बाबा रामभाऊन केला पाहिजे का नाही, किंवा त्याला सपोर्ट आहे का नाही, तुझं काय वाटतं तुला?
अच्छा.
मला तर वाटतंय त्यानं सध्याच त्याच्यात पडायला नाही पाहिजे, कारण त्याचं इकडे व्यवस्थित चालू आहे. व्हिडिओ व्हिडिओ त्यानं व्यवस्थित बनवले तर त्याला गरज नाही पडणार व्यवसायाची. व्यवसाय असणं गरजेचं आहे, पण तिथं टाईम बी देता आला पाहिजे वैयक्तिक. आपण कपड्याच्या दुकानाचा अनुभव आहे, त्याच्या आधी मी दोन व्यवसाय केलेले, तर अनुभव आहे. तुम्हाला 100% ते द्यावं लागतं, तेव्हा तिथून बी प्रॉफिट आहे, पण तिथं तुम्हाला 100% द्यावं लागतं. तुमचे घरचे कामं, घरचे व्हिडिओ हे ते सोडून तुम्हाला तिथे थांबावं लागेल.
बरोबर.
आता तो म्हणेल मी सुरुवातीलाच माणूस लावल, सगळं त्याच्याकडून करत, ती गोष्ट सक्सेस नाही.
तुम्हाला एक सांगू का?
करायला पाहिजे त्यानं, त्याच्याबद्दल आपलं काही नाही आहे.
विषय तिथंच येऊन थांबतोय, कारण की काय असतंय माहिती आहे का, आपण ज्या वेळेस नाही का हे करायचा प्रयत्न करतो एखादा बिझनेस, आता माझं सांगतोय मी, जेव्हा शंभर मेन्स फॅशन होतं का तेव्हा मला 10 10:30 वाजेपर्यंत दुकानात जावं लागायचं आणि त्याच्या आधी माझा व्हिडिओज वगैरे घेऊन किंवा माझे प्रमोशनचे व्हिडिओ शूट करून हे सगळं करून मला जावं लागायचं, पण माझा सगळा तिचा प्रॉब्लेम होऊन जायचा. त्याच पद्धतीने त्यामुळे आता ते व्यवसाय नाही आहे तर मी तेवढा वेळ व्हिडिओसाठी देऊ शकतो किंवा प्रमोशन करू शकतो.
नाही नाही, प्रॉब्लेमचा विषय नाही. तू कसं आहे, तुला आम्ही सांगायचो व्हिडिओ व्हिडिओ झाल्यानंतर, सगळ्या गोष्टी झाल्यानंतरच दुकानात ये समजा बऱ्यापैकी, आणि आम्ही तोपर्यंत उघडायचो बसायचो, त्याच्यामुळे तुला एवढं काही समजा हे नव्हतं. तरी बी तुझं किती नुकसान होत होतं? भरपूर.
तरी आता बरेच लोक हे म्हणतात की तू व्हिडिओसाठी एवढं काऊन पॉझिटिव्ह आहे, तर व्हिडिओसाठी यासाठी, कारण की व्हिडिओमधून आपल्याला मिळकत पण मिळते, पैसे पण मिळतात, व्हिडिओचे परत आपण फेम पण मिळते. आता ते कोणाला लोक आहे, आता जे रिअलिटी फॅक्ट आहे, रिअल आहे ते मी तुम्हाला सांगतोय त्यात.
नाही, त्याच्याकडे जर मागे हँडल करायला असेल तर काही नाही हरकत समजा, पण त्याला टाइम द्यावाच लागणार.
तर तेच रामभाऊ करत असेल तर आपल्याला सपोर्ट द्यावाच लागेल. आणि तुम्हाला एक खरं सांगतोय मी, रामभाऊचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, त्यामध्ये मला पण जरा उतरावं लागेल, जरा पण मला पण बघावं लागेल, जरा मी लक्ष दिलं तर ते व्यवस्थित होईल. आता तुम्ही म्हणता स्वतःचा मोठेपणा सांगतोय, तर जसं तुम्हाला वाटतंय तसं वाटू द्या, आता त्याला मी काय करू शकत नाही.
नाही रे बाबा, घरून सपोर्ट पाहिजे. घरून सपोर्ट असल्याशिवाय काय ना.
हां
आता आपण कपड्या दुकानात त्याला या बोलवायचो, तो बसायचा, सगळ्या गोष्टी करायचा तर.
हां, नाही तर कसं हु हु करत गेलं आणि चालू केलं तसं नसतं जमत, सगळं काही विचार करूनच करावं लागतंय.
नाही नाही,
आता तो धंदा असा आहे की बाबा ते हॉटेल टाईपमध्ये, आता त्या टाईपमध्ये जातोय म्हणजे तुला डेली भाजीपाला ते नवीन दररोज आणावं लागतो, सगळं आणावं लागतो, सकाळी तयार करावं लागतो, उरलं पण नाही पाहिजे, सगळं कटलं पाहिजे, तो एक ताण वेगळा असतो.
सगळ्या गोष्टी आणावं लागणार आहे.
आता आमच्या कपड्याचं दुकान एवढं नव्हतं, कपड्याचं दुकान सरळ सरळ काय होतं, कपडे आणून ठेवले ते वर्षभर कटतात, त्याचा काही विषय नाही. पण इथं कसं आहे, खराब होणारे आयटम जास्त असतात, त्याची शेल्फ लाईफ 3 दिवस, 2 दिवस, 1 दिवस असते, तर ते मग ते तिचा प्रॉब्लेम येऊन जातो, बरोबर की नाही? तर असं मला वाटतं की आता रामभाऊ करतोय बाबा, करू द्या एकदा, करून बघायला पाहिजे, कारण की व्यवहार ज्ञान आलं पाहिजे, त्यामुळे त्यांना करायला पाहिजे.
नाही, त्यांना एक वेळेस बिझनेस करून बी बघावं.
आम्ही त्याला सपोर्ट करतोय. बाकी बघू आता काय होतंय पुढे. आणि चला मी आता व्हिडिओचा एंड करतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करत चला. तुम्ही सबस्क्राईब करत नाही असं मला चांगलं कळालेलं आहे, तर प्लीज सगळ्यांना सबस्क्राईब करा. मी भेटेन तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय.